दोन हजार सहा साली मुंबईमध्ये झालेल्या ट्रेन बॉम्ब ब्लास्टमध्ये अनेक लोकांनी आपला जीव गमावला होता. यामध्ये अकरा दोषींना आज कोर्टाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. आपल्याबरोबर रमेश नाईक आहेत, ज्यांनी त्या प्रकरणात ज्या बॉम्ब ब्लास्टमध्ये आपल्या मुलीला गमावलं होतं.
बॉम्ब
सर, आज अकरा लोकांना कोर्टाने बरी केलं आहे. एकोणीस वर्षाच्या लढ्यानंतर हा निकाल आला. काय भावना आहेत, कसा पाहताय निर्णयाकडे?
या निर्णयाने अतिशय वेदना होत आहेत शरीरामध्ये, मनामध्ये, की हा निर्णय सरासर खोटा आहे आणि याच्यामध्ये काहीतरी मिलीभगत सरकारची असेल, मंत्र्यांची असेल, न्यायाधीशची असेल का प्रशासनची असेल, असा विश्वासच उडाला आहे या सरकारवरून म्हणा किंवा मंत्रालयावर म्हणा किंवा प्रशासन म्हणा की न्यायाधीशकडून हे विकले गेले असं असं वाटतं की याची छानबीन पूर्ण झाली असं म्हणजे निकालाच्या आधा असं असं वाटतं की निकाल हा खोटा ठरला, त्यांच्या बाजूने ठ ठरला. म्हणजे बाकीचे लोक जे मेले ते असेच मेले का, आपणच म मरण पावले का, त्यांनी स्वतःहून बॉम्बब्लास्ट ट्रेनमध्ये करवला काय, असं असं वाटतं. म्हणजे खेळच वाटतंय अशी गो आणि गोष् गोष्टीरूपी असं जसे गोष्टी होतात, खोट्या गोष्टी होतात, कहाणी होतात असं वाटतंय. म्हणजे सरकार खर खरी आहे की नाही आहे असा विश्वास नाही राहिला.
सर, त्या दिवशी काय घडलं नेमकं, नंदिनी सोबत काय नेमकं घडलं, काही या संदर्भात माहिती?
आता काय घडलं म्हणजे बघा, मी सांगितलं ना, ती प्लॅटफॉर्मवर उभी होती घरी परतायच्या वेळेला आणि मी होतो ट्रेनमध्ये गोव्याहून मुंबईला परतायला. त्यावेळेला ब लोकांना लो कोणाकडे फोन होते त्यांना मेसेज आला की मुंबईमध्ये रेल्वेमध्ये बॉम्बब्लास्ट झाले, सात बॉम्बब्लास्ट झाले. त्यावेळेला मला भीती वाटली की माझी मुलगीसुद्धा कामाला जाते, रेल्वेमध्ये असते, ती प्रवास करते. त्यावेळेला ते तिचं काही झालं, बरं वाईट झालं की नाही काही माहिती, काय कळायला मार्ग नव्हता. शेवटी फोन बंद झाले सगळे, काही कळालं नाही आणि मैस काय कळालंच नाही. सकाळी जेव्हा मी घरी पोचलो तेव्हा माझ्या भावाने मला सांगितलं की असं आपली आपली नंदिनी या जगामध्ये राहिली नाही, ती मृत पावली.
सर, आता सरकारकडनं काय अपेक्षा, तुम्ही वरच्या कोर्टात अपील करणार?
आता आपण अपील तर कर करणार म्हणजे बघा, एखाद्याने एक आपल्या गालावर मारली तर आपण दुसरे दोन दोन त्याच्या गालावर सुद्धा मारण्याची हिंमत ठेवतो आम्ही, आणि सहन सहनही होणार नाही आमच्या गालावर कोणी उगाचच मारलं तर. आणि हे आमच्या याच्यामध्ये आमची माझी मुलगी दगावली, मृत्यू पावली, हे कोणाला कुठल्या मामा आई बापाला सहन होणार?
निश्चित सरकारकडनं काही अपेक्षा?
सरकारला मी एवढंच सांगणं करतो की तुम्ही या गोष्टी याच्यामध्ये खुद दखल घ्या, छानबीन करा याची. मुख्य परत परत त्याचा वरच्या कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, जे सुप्रीम कोर्टामध्ये याचा जाब जबान्या घ्या, त्यांची चौ चौकशी करा आणि त्यांना फाशीच्या ज्या ज्यांनी हा बॉम्ब ब्लास्ट घडवला त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांना फाशी फाशीच्या तख्त्यावर लटकवलं पाहिजे. तेव्हाच आमच्या मृतकांच्या लोकांना आणि मृतकांना सुद्धा त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल.
निश्चितच, तर जेव्हा या लोकांना कठोर शिक्षा मिळेल ज्यांनी हा बॉम्बब्लास्ट घडवून आणला, तेव्हाच कुठेतरी मृतकांना शांती मिळेल आणि कुठेतरी न्याय मिळेल अशी अपेक्षा रमेश नाईक यांनी वर्तवलेली आहे. कॅमेरामन सचिन सावंत, दीपेश त्रिपाठी, Mumbai तकसाठी मुंबई.